मस्त वातावरण आहे. थांबा, उभं होऊन दाखवतो तुम्हाला. हे बघा, इकडं मस्त डोंगरसुद्धा आहे, कोकणासारखा येते फील. आता उपाय नाही, मी आता झाडाच्या सावलीमध्ये बसलो आणि लागलो व्हिडिओ काढायला. तर तुम्हाला काही मी दाखवू शकलो नाही, याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आता उपाय नव्हता आपल्याला, इच्छा होती व्हिडिओ दाखवायची तुम्हाला, पण जाऊ दे म्हणलं, का काढायचा म्हणलं व्हिडिओ म्हणलं. आता इथं बसून लागलो काढायला आणि ह्या झाडाच्या बुळी इथं बसलो मी. आणि हे बघा, इथं थैला ठेवून आहे इथं. आणि का का घेतलं तुम्हाला सांगतो बा मी. हे बघा, हे घेतले आंबे, हे खोबरं लसण आहे ह्याच्यामध्ये. हे बघा, अनेक मी व्हिडिओ पाहिले होते यूट्यूबवर, इच्छा होती फणस कसं राहते म्हणून खायची इच्छा होती. त्याने म्हटलं फणस आहे का म्हटलं पिकलं. मागच्या गुरुकडे विचारलं, नाही म्हणे फणस आहे म्हणे, पण 6 किलो म्हणे, 5 किलो आहे म्हणे तो माणूस, 500 रुपये लागते म्हणे. तर यावेळी एका माणसाला म्हटलं, तो म्हणे हे 600 रुपयाचं फणस आहे म्हणे. नाही म्हणलं, घेत नाही म्हटलं, लय महाग आहे म्हटलं. म्हणून 300त देतो म्हणे. मग दे म्हटलं, त्यानं दिलं 300मध्ये. हे बघा, दपत आहे, पिकलेलं फणस आहे. भाजी करायसाठी नेतो म्हणलं होतं, पण इच्छा होती फणस पिकलेलं खायची, म्हणून मी आता हे घेतलं फणस. आता हे बघा, आता घरी जाऊन याला कापतो आता. आणि बाकीचं हे बघा, वांगे, कांदे, आलू आणि आता पुन्हा मिरची आणि सांबार आहे, थोडंसं अद्रक आहे. झालं, एवढंच सामान घेतलं मी. तर बाकी आता भूलचूक, हो, एवढंच आहे. बघा आता हे आता ठेवतो आता याचं सामान आणि बाकीचं सामान आता येतं असं आता वरतं ठेवून देतो. आता घरी जाऊन आता फणस फोडतो, एक स्पेशल व्हिडिओ काढतो फणसाचा, तुम्ही पहा जो आमचा व्हिडिओ. आता यात बसलो आता वाट पाहत भावाची. चला भावा बहिणीनो, व्हिडिओ येतच थांबवतो. हा छोटासा व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.